तर आपण सरसताईकडे कालच आलोय आणि सरसताईने स्पेशल सकाळचे सकाळचे जाऊन
हा येईल बघा, घेऊ घातलेला आहे.
खाटूक जवळ जाऊन माझ्यासाठी मुंडी आणले. अजूनही डाल भिजत घातले. आता हिची पद्धत बघू आपण कशी कशी बनवणार गो.
बघा.
बघा म्हणजे.
आगरी स्पेशल डाळमुंडी बनवत आहे आणि निक्की लक्की आहे का चांगली अशी मुंडी भेटलेली आहे निक्कीसाठी.
लगेच.
लगेच. तर आज फुल व्हिडिओ बघून घेऊया आपण डाळमुंडीची.
कशी बनवतात सरसताई, म्हणजे आगरी लोकांच्या घरात ओरिजिनली कशी डालमुंडी बनवली जाते.
पण ती
एक खूप मोठी मेकअप आर्टिस्ट असून पण ती आपल्याला ती सांगते की माझा फूड ब्लॉग बनव, कारण की तिचे मेकअप ब्लॉग खूप सारे असतात, फूड ब्लॉग आपणच करतो.
पण जी लग्नाची ओ
चला, आधी तिने मस्तपैकी
तेल टाकलेलं आहे.
कुकर घेतला, मग त्याच्यात तेल टाकले, त्याच्यात आता यो खडा मसाला आहे.
कुकर किती प्रोफेशनल काढले बघ.
खडा मसाला का?
अख्खा मसाला, कारण मुंडीला एक उग्र वास असतो ना, तो जाण्यासाठी मी अख्खा मसाला घेतलेला आहे. थोडं तेल येऊ दे ग.
थोडंसं तेल तापल्यावर हे टाकायचं आहे. सगळं घेते ती थोडा थोडासा. तसं तर जिरा जिरा टाकला आणि आता यो अख्खा मसाला. आता हे काय करायचं ताई? कांदा पण
हा, मग कांदा कधी उद्या टाकायचा?
लगेच कांदा पण टाकायचा.
का तुम्ही असं नाही बनवत?
आमची पद्धत वेगळी आहे. मुंडी तर आमच्याकडे आमच्याशी नीट नाही होत मुंडी बनवायला घेतली तरी.
घे तिथे.
ही रोडवरून चाललेली आहे. मी हिला गॅलरीतून बोलली, हिला मी गॅलरीतून बोलली की ना आज तू कुठे चाललेली?
आणि ही माझी पोरगी आहे.
नाश्ता आणायला ना? मी बोललो मला इडली घेऊन ये. माझ्यासाठी ती इडली पण घेऊन आली. Thank you. काही लसूण पण टाकतात.
बस हा, टाकलं तर वेल गुड. ॲक्च्युली लाल लसूण पेस्ट टाकायची असते, पण आमच्या इथे नाही म्हणून मी नुसतं लसूणच टाकलं.
नीट बनव.
म्हणजे ना मुंडीला काय माहिती आहे का, वास असतो वेगळा, मग त्याच्यामुळे तो वास जाण्यासाठी असं काय ना काय टाकायला लागतो.
अच्छा, काय ना काय
काय ना काय.
नक्की मुंडीच होल ना ताई? कांदा कवराशी झाला पाहिजे,
लाल करेपर्यंत.
म्हणजे असं गोल्डन झाला पाहिजे का?
व्हिडिओ व्हिडिओ मस्त गोल्डन कलरचा आपला कांदा शिजलेला आहे. ज्याच्यामध्ये अजून आपण ॲड केलं लसूण आणि आलं.
हे थांब थांब. अरे थांब ना.
बोल, घे ना, तुला टोपणचं घ्यायचंय.
इकडे हिचा पण ब्लॉग चाललाय, स्मॉल मिनी ब्लॉग.
हे नको घेऊ, टोपणचं घे.
टाकला.
तर आपण टाकले थोडीशी कोथिंबिरी पावडर. त्याच्यानंतर मी टाकते एक चमचा हळद. त्याच्यानंतर मला स्पायसी आवडतं, त्याच्यामुळे मी जास्त मसाला ॲड करते.
आगरी मसाला ना?
हा स्पेशल आगरी मसाला आहे.
म्हणजे कोथमिरी पेस्ट, कोथमिरी पावडर, हळद आणि आपली आगरी मसाला.
मी काय खूप असं प्रमाण वगैरे नाही घेत, मी अंदाजानेच बनवते.
असा.
होईल ते आपलं अशा पद्धतीने, कारण मला खूप जास्त प्रमाणात नाही बनवायला आवडत.
तुम्हाला लाज. फायनली मुंडी गेली
टोपात.
कुकरात. मग डाळ वगैरे केव्हा टाकायची असते?
शिजल्यानंतर, मुंडी शिजल्यानंतर.
आता एक कशी शिजवायची? तवरी शिट्या?
कुकर लावायची अंदाजाने 4 शिट्या लावणार आहे मी, नाही झालं परत लावायची. मुंडीवर पण डिपेंड आहे का मुंडी किती, मुंडीवर डिपेंड आहे का ती किती शिजवायला पाहिजे, कारण बऱ्याचदा काय होतं,
मुंडीवर आम्हाला भेजा पण भेटलाय. प्रत्येक मुंडीसाठी मुंडीच्या बरोबर भेजा भेटतेच का?
हां, पण रिकामी घेतली तर नाही भेटत, तसं मागायला लागते.
अच्छा.
आणि भेजेवाली थोडी महाग जाते आपल्याला, बाकी विदाऊट भेजा थोडी स्वस्त पडते.
तर भेजाचा काय बनवायचं असते?
भेजा आम्ही याच्यातच ॲड करतो, अजून टेस्ट लागते. बाकी कोण कोण भेजा वेगळा तळतात स्पेशल पाहुण्यांसाठी, तर पण मी तुझ्यासाठी तळणार नाही, टेन्शन नको घेऊ, टाईम नाही माझ्याकडे.
प्लीज तल.
नाही, याच्यात टाकल्या मुंडीची टेस्ट अजून चांगली लागेल तुला. सो मस्त बघता कलर, छान कलर आलेला आहे.
अच्छा. तर यो खडा मीठ आहे ना ताई? यो खडा मीठ जो आपल्या आग्र्यान भेटते तो. ताई शिट्टी नाही घेतली तुम्ही?
शिट्टी आता घेते मी.
अच्छा, म्हणजे पहिला असा शिजवला थोडासा,
हा थोडासा मग मसाला थोडी शिजतो ना व्यवस्थित.
मग आता हे पाणी टाकून कुकर पॅक करायचा.
कुकर घ्यायचं, शिट्ट्या घ्यायच्या 2-3,
तरी जवळजवळ अंदाजे किती घ्यायचं?
4-5, डिपेंड कुकरवर पण आहे. आता कुकर हा छोटा आहे म्हणून जास्त घ्यायला लागतील, बाकी मोठा असेल तर कमी घ्यायला लागतं.
असा. यो पाणी टाकला ताईने, पाणी एकच तांबे टाकले ना?
हा कुकर छोटा आहे म्हणून.
आता ते शिजायला टायमिंग जाईल. मग आता कुकर छोटा आहे तर मग कधी शिट्या घेशील तू?
5, 4-5 आणि मग परत पाहिजे तर 3 घेऊ, 8 शिट्ट्या होतील.
अच्छा.
ओंकार
तर मस्त अशी आमची मुंडी शिजते. किती शिट्या होल्या गं?
काय
शिट्या कधी होल्या?
आता 3 झाल्यात. चले
चला, शिट्ट्या वगैरे घेऊन झाल्यावर काय टाकलं ताई? हे बघा, डाळ टाकली.
डाळ.
अजून तर सगळा झाला म्हणजे आम्ही गेलो मार्केटला ना, ताईनी जी डाळ भिजत ठेवलेली ती दादाने येऊन टाकली पण.
टाकली.
तर आता हे कसा काय ताई विषय हो?
आता विषय म्हणजे डाळीला आपल्याला शिट्ट्या घ्यायला लागतील.
किती डाळ टाकलं, किती शिट्ट्या घ्यायच्या?
हं? एक दोन शिट्ट्या घ्यायच्या. कुकर छोट्या म्हणून दोन नाही तर एक याच्यामध्ये पण झालं असतं.
अच्छा, मग मुंडी रेडी.
मुंडी ओव्हर रेडी.
ओके, डाळ बिल टाकले तर दोन शिट्ट्या, मग मुंडी खाणार ना. सरस ताईला जाम भूक लागले.
नाही, कामवालीशिवाय घराला घर पण नसतो. किती दिवस आम्ही लादी नाही पुसलेले आहे.
ताई, तेरे को ब्लेम किया जा रहा है. पण कालपासून मी आल्यापासून ना ताई 15 वेळा ऐकलेला, कधी येईल ती, कधी येईल ती.
हा, कधी ती बघितलं.
हा, मग हीच ती बोर. तर यो मुंडी टाकायला वाटण घेतले. काय टाकले का वाटण?
वाटणामध्ये टाकले खोबरा, कढीपत्ता आणि थोडी मिरची, बस.
अच्छा, तर आता यो खोबरा, कढीपत्ता आणि मिरचीचा वाटण.
आणि बऱ्यापैकी डाळ पण शिजलेली आहे आपली.
वाव, लुकिंग डिलिशियस.
तर आपण त्याच्यामध्ये पण आता लागते कशी ते मला नाही माहीत बाबा.
तोंडाला पाणी येतोय. ए, असा नको बोलू हा, मारीन.
<laughs> तर या प्रकारे आपली झालेली आहे डाळ मुंडी.
वाव,
तरी आपण इथे आता 2 मिनिटं त्याला.
अजून शिजवायचा बाकीच आहे का?
Yes yes yes.
ताई, भेजा पण बनवायचा आहे.
भेजा आहे हो, टाकायला विसरले तो.
नाही, याच्या नको ना टाकू.
अरे याच्यातच नाही येणार तो.
तिला भेजा बनवायला सेपरेट कटाला आले. हा नाही, या बाईला ना मला सेपरेट भेजा.
इकडे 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 इकडे. मला ना भेजा बनवायला कंटाळा आलेला आहे. आणि त्याचे तुकडे तुकडे केले थोडे बऱ्यापैकी, कारण ना भेजा वेगळा केला तर मुंडीची टेस्ट थोडी बदलते, चेंज होते.
तर तिने ना भेजा फोरला.
आणि आता तसं स्पेशली वेगळा पण बनवू शकता. आणि याच्यात ॲड केला तर डाळ मुंडीची चव अजून बेस्ट राहते. सो मी याच्यामध्ये तो भेजा पण ॲड केलेला आहे. आणि निकीला विचारूया लास्टला आपण.
वाट लावली.
इथे आता 5 मिनटं परत आपण हे
भेजा शिजवा.
नाही तर कच्चं खायला मग भेजा अजून वाढेल.
जागो तू. आपली डिलिशियस मुंडी रेडी झाली. ताई, मुंडी दाखव अशी. ची मुंडी रेडी झाली आहे फायनली आणि आमच्या डिशमध्ये आले. ताईला आवरी भूक लागले का? 11:30ला जेवायला बसवले या दोघांनी.
नाही, मला भूक लागली बाबा मुंडीच्या वासाने पण आणि छान दिसते, बघूया.
दादा, तुम्हाला भूक लागले का?
मग.
मुंडी केले तर हा जावर नाश्त्याच्या टायमिंगला जेवण चालू केले ह्यांनी. बघा आमची मुंडी रेडी.
आणि स्पेशली मस्त भाकरी आणि मुंडी आज.
भाकर मुंडी खातो आम्ही.
आणि हा
लाजू नका कोणीच.
या जेवायला.
दादा, काय सांगशील, ताईने मुंडी कशी बनवली? आवडली का? ॲक्च्युली थोडासा हात माझा लागला म्हणून ती छान झाले.
त्यामुळे अजून भात लागेल.
<laughs> पण खरंच सांगा ताई, मस्त झाले मुंडी, आवडली.
Thank you.
तुला या दोघींचा ना, म्हणजे या ध्रुवाचा एक कॅमेरा आहे आणि ही आहे ना, ही ही फक्त इगाने करते त्या कॅमेऱ्यावर. तर यो कॅमेरा आहे, रिअल कॅमेरा आहे, म्हणजे असा डुप्लिकेट आहे पण फोटो येते का गं आपल्या मोबाईलमध्ये? ब्लूटूथचे येत असेल तर एक एक आपला फोटो घे. थांबा, हे बघा आमचा फोटो. क्लिक. <laughs> तर खूप छान आणि मस्त असा कॅमेरा आहे, मला जाम पटले.
ए, चल चल चल.
हा, बोल ना. शेतातून जाम आलं, जाम.
सॉरी. ये पूर्ण दत्तक घेतले मी.
फ्रेश जायला विडला खाल्या जाम खातो. आता आगोट सुरू होणार आहे, तर आईने चकल्या करीत घेतल्या आणि मस्त
आमचा कधीच निघता नाही, पावसाला पडला, पाव पडला मग.
म्हणजे तुमच्या निघल्या का?
निघला एवढ्याला.
हा मग.
पण आता नाही.
ही पण आपली एक कोली आणि आगरी लोकांची मस्त अशी परंपरा आहे, नाही का आई?
मग.
आगोटीची तयारी.
आगोटीची तयारी. पाऊस पडला मग काय खायचं?
हे बघा. साचा अजून सुनच तुमची अशी कशी बसन आहे.
दे एक दोन मी तरी करतो दे.
ये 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 कधी.
ये फोटो मध्ये तरी तू कर एवढं देऊ अशा.
ए!
माझ्या ओल्या पण कवाच.
ही बाई, ही बाई, ही बा.
द्या. अरे शिरोळ घेऊन जा पप्पा, दे शिरोळ.
ताई, तुला येतात का चकल्या?
मग करते पण तीच ना झुम्मशा गाडी राहते.
मला सगळं येते.
फिरीवाली भेटतात ना तिला.
हा.
हे चकले भारी कर ना बघ तिने.
कारा केला निंबर.
तेल कमी लागल.
हा.
तेल कमी लागल अशा कर ना बघ.
मी जेवढ्या काढीन ना तेवढ्या मला द्या का.
<laughs> तू कारूच नको ना.
बघ आता आवडी जागा एक एक गेला एक एक तर कसा वाज होतो.
सरस ताई घुसले चकल्या करायला. स्वतःच्या नाही हा, जे आई सांगच्या.
आवडी स्पेस.
ते याच्यावर कणे भरते. असताना काय करू?
ए ए, चांगला मस्त भारी.
भाजी फक्त आवरीच, पण भाजी फक्त आवरीच.
शिरवलं ते शिरवलं.
का पुण्याला दी.
नाही गोय बघ.
अच्छा.
शिरवलं.
जीवन याला चोखलं ना करायचं जाम भारी.
शिरवलं.
नको आता काय जेव, आज मच्छी बिच्छी नाही.
चटणीला चालवलं का?
ब्लॉग सोडून ताई मला मस्तपैकी गावात फिरवते.
ही माझी खास मैत्रीण आहे.
बराच दिवाळी.
अच्छा, ताईची हाय हाय बोला ना.
हाय.
तर कर्दी साफ करायला बसले ना का?
कर्दी साहेब.
ए, मी ना ओळखलेच नाही, कुठल्या मैत्रीण का?
मैत्री वसईची.
मी कोण माहितीये का? कोण?
नाही माहिती.
कोण?
<laughs>
ती तरी बघत नाही.
मैत्रीण ना?
बघ कसं देवीचं कपडे घेतले बघ बाईनी.
कर्दी. कर्दी.
देवीच लक्ष्मी आहे घरात नुसती.
प्लस गावाने संगीता आई म्हणून आहेत, त्यांच्याकडे भाकरी भेटतात. ऑर्डरला, ऑर्डरच्या म्हणजे काय कार्य असेल तेव्हा त्या ऑर्डरने भाकरी देतात. आता आपली मॅडम बसले मोठपणा करायला. मला भाकरी येताना असं ती मला ब्लॉगमध्ये दाखवते, पण ओरिजिनली आई आहेत. त्यांच्या डेलीच्या भाकरी अशा असतात. त्या बघा बुजून ठेवल्या. या ऑर्डरच्या आहेत का आई?
हो.
हे आमच्या खायचे.
त्या माझ्या.
अच्छा, मग आता तुम्ही कशी देता पीस भाकरी?
एका दरात सगळ्यांचे पीठ.
अच्छा, 10 रुपयाला एक भाकर. पिंपलास गावात कोणाचं लग्न वगैरे असलं तरी तुम्ही ऑर्डर घेतात ना? तर या आई, नमस्कार आई.
नमस्कार.
बघू शकतात की मस्तपैकी ओरिजिनल खापरीची आणि चुलीवरची भाकरी. आता आमच्या गावात सुद्धा चुली गेल्या, म्हणजे पहिल्या तर असाच्या, आता आमच्या पण गावात फक्त गॅसवरच्याच भाकरी खातात. ध्रुवा, तुला आवडते का भाकर? हा.
तिला गरम होते घे पटापट.
नाही, मला काय नाही, मला सवय आहे.
चुली जाऊन कधी बसते.
पण मी पहिले केलेली आहेत ना.
हो ना, जाम केले ना.
नाही, खरोखर खरोखर 10वी नंतर हे झालं, मला 3 वर्ष भाकरीच करायला लावली आहे.
जाम केले. बाबो, आई, तुमच्या आईला आपण आता ताई भेटायला जाऊ थोड्या वेळ.
त्यांची इंटरव्ह्यू की त्यांची ऍड होईल असं. सो एक एक पूर्ण फास्ट मध्ये याची व्हिडिओ घे ना भाकरी.
येते आईला सरस पाटीलला भाकरी येतात. कोणी सांगितलं ना सरस पाटील काही काम नाही करीत, तर हा ब्लॉग ती नक्की त्यांना शेअर करेल.
तुझ्याकडे भाकरी पण भेटतात बरं.
आणि त्यांच्याच घर भाकऱ्यांचा कॉन्टॅक्ट करायचा असेल ना.
आता त्यांची घे, नंतर त्यांची बाहेर घे.
बाबा बाबा, कौरी कामाची बाय नुसती.
जाम कामाची ना.
हल. तर या आईंकडे आपल्याला ऑर्डरच्या भाकरी भेटतात. तर पिंपलास गावातील भिवंडी, कल्याण, ठाणा कोणी पण असतील, ज्यांना भाकरी पाहिजे असतील त्यांनी पिंपलास गावात कॉन्टॅक्ट करून या आईंची भेट घेऊ शकतात. नाव काय तुमचं?
संगीता.
संगीता भाकरीवाली.
संगीता रोहिदास भोईर.
संगीता रोहिदास भोईर, सरसताईच्या घराच्या मागचं घर.
साईडला.
Okay, thank you. या आईने आणि आमच्या ताईने मेहनत करून चकल्या करल्या आणि पाऊस येवाचा वातावरण झाला. साव वाट. सरस आईची आई, सरस ताईची आई. आई हाय.
हे काय बुजरती आजी?
ना सरस ताई मला नाही त्यांच्या का मावरं भेटते.
मच्छी बघ भारी.
पोकी चिंबोरी.
कितीला देता सांगा.
नाही, यो बघा ओरिजिनल गावठीच्या.
तुमची बघ.
हा हा.
सरशी पोर.
सरसची पोर हो. वरा बघा वरा. ए बघा नाही यो.
दे दोन मिनिटं लगेच. द्या चिंबोऱ्या भरून द्या.
हा गो.
हो, देतात मला. ती व्हिडिओ पण.
वसईची आजी आहे. ओयला बोमिली कालायले सुक्के टॉप खपलं तरी भावने कमी करी.
नाही, अर्ध होतं. नाही, अर्ध होतं.
अर्ध होतं मग येव अर्ध होतं ते पिझ्झा ये कसं आहे?
मला जरा स्वस्त देतात त्यावेळी.
तुला स्वस्त देतात कला असा.
मला आमच्या ब्युटी पार्लर करायला
हा,
मग तू
येते गो.
मेकअपला येते ना काय?
मेकअपच्या मध्ये पण त्यांना डिस्काउंट देत जा.
कधी कधी कलर लावला येणार आहेत म्हणून.
आहे आहे आहे. काय आजी, ते कोण बघायचं तिला?
आता कलर लावून काय जायचं मी? हा, तर कोण बघायचं म्हणा बघ बाय. मग ती नातीच म्हणजे काय सांगते.
कसा किलो? 700 रुपये किलो.
पण मला 500 ने दिल्यात. मला 500 ने दिल्यात.
नक्की नक्की घ्या.
1 किलो झाले पण.
अर्धा किलो. अर्धा किलो
अर्धा किलो आणखी.
तेच बरा.
त्याच्यातले देतो अर्धा किलो.
ताई स्कॅनर ठेवा.
अरे स्कॅनर ठेवा, मी असं बोलते.
आमच्या डोकऱ्यांना काय समजते का स्कॅनर ठेवायचं?
मग आता काय किलो ना नातीच माझे.
बरी बोलतेस तू. स्कॅनर ठेवा. तुम्ही काय बाबा आया या काय माथा उकलेल्यावर कवर भेटा ना.
हो, आज मच्छी घेतलेला आहे.
8,000 दे, 7,000 दे, 5,000 दे.
<laughs>
अरे देवाचे होतं ना.
बघा मेकअप आर्टिस्ट.
10,000 दे.
तर पिंपलास गावामध्ये पण सरसताईची अकॅडमी आहे, बघू शकतात. Saras beauty planet salon and spa academy. Let's go. Wow. Hi ताई.
हाय निकी.
तर ताईची एवढे सारे सर्टिफिकेट्स, ओ my God. नक्की तुझंच आहे ना?
हा माझ्या बापाच आहे.
ए गाव ताई, तू मॅट्रिक्सचं पण काहीतरी करते ना?
मॅट्रिक्सचे आम्ही प्रोडक्ट घेतो आणि मॅट्रिक्स आम्हाला खूप चांगला सपोर्ट करते.
मॅट्रिक्स सोबत तू कोणत्या तरी आउट ऑफ कंट्री गेलेली ना?
हा, मॅट्रिक्स सोबत दरवर्षी आमची टूर असते.
टूर असते ना? तर हा आहे सरसताईचा पिंपलासचा अकॅडमी.
इकडचे पण सर्टिफिकेट नाही का?
आणि अजून सर्टिफिकेट आणि बाबो, महाराष्ट्र सौंदर्य शिल्पकारचा पण अवॉर्ड ताईला भेटलाय. मस्त.
इकडे आता ओंकार लावायचे आम्ही चालू करतो.
कोणाची?
ओंकारचं चालू होते.
आणि ताईचा पोरगा पण खूप मोठा हेअर आर्टिस्ट, आता त्याचं पण हळूहळू चालू होणार आहे. तिकडे सर्टिफिकेट ऑलरेडी झालेत. आणि अख्खे ताईच्या ट्रॉफ्या, बाबा बाबा इथं. आणि ताईच्या ट्रॉफ्या आणि ज्वेलरी पण याच्यानंच ना?
खूप जास्त जरुरी हेअरस्टाईल नको ओंकारने केलं.
हे बघा ताईच्या पोराची हेअरस्टाईल भारी करते ना, वाटत नाही ना हिचा पोऱ्या असा भारी भारी आहे. बघ डमीज बघा, मस्त करते. ताईचा अजून एक ब्रांच आहे जो की मानकोलीला, आता तो पण मी तुम्हाला दाखवते. आणि ही मी सोनपरी. ताई ताईच्या दिराणीची पोरगी ध्रुवा अख्खा दिवस आज आमच्या सोबत होती. ध्रुवा जाऊ ना मी घरा?
नको जाऊ.
नको जाऊ. मग आपण शेतावर जाऊ यांच्या आवनीला. येशील का? तो तुला चिखलान लोला तुला बोललेलो सरस ब्युटी प्लॅनेट जो मानकोलीला मेन ब्रांच आहे आणि ताईचा हा ब्रांच खूप मोठा आहे. हाय ताई.
हॅलो.
तर आपण ताईला आत्ताच त्या पार्लरवर बघितलेलं, तिथे बघू शकतात ताईचे पूर्ण. तसेच ताई हा कोणता रूम आहे?
जनरल रूम आहे जो त्यासाठी.
हा जनरल रूम आहे आणि इकडे पूर्ण बघू शकतात तुम्ही, इकडे हेअर वॉशचं वगैरे आहे, चेअर स्टीमचं वगैरे आहे. प्लस इकडे चांगले चांगले असे ताईने लुक बिक केल्यात. आपली भक्ती आहे त्याच्यामध्ये. हा ताईचा मानकोलीचा सलून आहे. इकडे पण मॅट्रिक्सचे प्रोडक्ट आहेत का हे सगळे?
Shea matrix and skin shine. ऐक ना,
आणि ही आमची सरस ताई. आणि हा ताईचा स्पेशल रूम आहे. इकडे पूर्ण ब्राईडचे किंवा ज्यांना पण कोणाला हे सगळं करायचं असतं फेशियल वगैरे, बघा हायड्रा किटसुद्धा आहे आणि स्टीमचं आहे. इकडे एक बेड आहे, इकडे एक बेड आहे. प्लस त्यांच्या वेगवेगळ्या ॲक्सेसरीज ह्याच्यामध्ये आहेत सगळं. हा पण रूम AC आहे. आणि हे सगळे त्यांचे प्रॉडक्ट्स, सॉरी, हे सगळे त्यांचे प्रोडक्ट्स आहेत. आणि इकडे किचन आहे. कोण कोण गेस्ट लोक आलं, कोणाकोणाला जास्त टायमिंग झालं तर इकडे कॉफी बिफी दिली जाते. प्लस इकडे वॉशरूम आहे. तर हे सगळं पार्लरमध्ये आहे. आणि ताई, खूप सुंदर आणि मस्त तुम्ही हे बनवलं आहे पार्लर. पहिल्यापेक्षा आता जाम भारी वाटते. मी तर खूप वेळेला येऊन गेले.
ओपन ओपन वाटतो ना जरा.
हा, आणि मस्त तो पण रूम एकदम असा भारी केला. आता चल ग, तो रूम दाखव. ताईचा स्टुडंट रूम पण आहे. Let's go. आणि ही ताईची पोरगी आमची यशस्वी.
चला.
आणि हा ताईचा स्टुडंट रूम आहे. ताईचा सगळ्यात बेस्ट रूम हा आहे, सरस अकॅडमी. वू हमें ये प्लेस बहुत पसंद है क्योंकि इधर आरशे ही आरशे है. प्रत्येक स्टुडंटला प्रॅक्टिससाठी एक असे डेस्क दिले तिकडे, म्हणजे याच्यावर तुम्ही सामान ठेवू शकता. इकडे ती जी पण मॉडेल असेल ती तिचा लुक बघून, आणि इकडे त्यांना चेअर्स दिले जातात आणि मग त्याच्यावर लुक केला जातो. असा ताईचा हा स्पेशल रूम आहे. ह्याच्यामध्ये सगळं सामान आहे. ये तो कबाट है, पर ये बघू शकतात सगळं आहे. अरे, ताईंचा हा क्लासरूम आहे. सरसताई, काय सांगणार तुम्ही तुमच्या क्लासरूम बद्दल आणि क्लासेस बद्दल?
तर हा आमचा अकॅडमी आहे, जो की आहे अपर ठाणे मानकोली इथे. आणि आता जून जुलै स्लॉप चालू होईल, तर खूप जास्त ॲडमिशन झालेले आहेत. आणि ज्यांना पण कोणाला मेकअप, हेअर किंवा स्किन किंवा हेअर ड्रेसिंगमध्ये इंटरेस्ट असेल, नक्की तुम्ही सरस ब्युटी प्लॅनेट अकॅडमी जॉईन करू शकता आणि तुमचं एक नवीन करिअर सुरुवात करू शकता. जसं मी शून्यातून वर आले, तुम्हीही लवकरात लवकर.
आणि ब्राईड बुक वगैरे करायची असेल तर?
तर तुम्ही माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, माझा इंस्टाग्राम ID आहे, माझ्या आतापर्यंतचे लुक्स बघू शकता आणि नक्की तुम्ही अपकमिंग ब्राईड सीझन येतो नोव्हेंबरपासून, त्याच्यासाठी बुकिंग करू शकता.
आणि Vasaykarin baayबद्दल काय सांगणार?
Vasaykarin baayबद्दल मी असं सांगेन का ती एक खूप हसमुख गोड मुलगी आहे आणि सगळ्यांना हवेहवेशी वाटणारे आहे. सो प्रत्येकाच्या नेचरमध्ये हा थोडासा का ना गुण असायला पाहिजे, जो की सगळ्यांशी फ्रीली वातावरणमध्ये जगणं आणि सगळ्यांशी म्हणजे कॉमेडीमध्ये सिरियसली पण जीवन जगून घेणे आणि दुसऱ्यांकडून कसं जेवण बनवून घ्यायचं ते तिने आज माझ्याकडे केलेलं आहे.
मेकअप आर्टिस्ट असून माझ्यासाठी जेवण. Thank you.
आज मला तिने कामवाली बनवलेली होती.
ताई, आता आम्ही जातोय. बाय.
बाय.
बाय यशू.
बाय.
ए यार, बाय.
बाय.